एखादं नातं मुहूर्तासारखं आयुष्यात येतं. ठराविक सुखाचे क्षण सोडले तर कल्पनाही केलेली नसते त्या दुःखाची, इतके वाईट दिवस दाखवून जातं. आपल्यासाठी तोट्यात जाणारा जगातला सगळ्यात मोठा व्यापारी म्हणजे बाप. लोकांनी शाळा शिकावी पण कोणासोबत शाळा करू नये. दुसऱ्या कुटुंबाबद्दल चाढ्या करायला फक्त त्यांनाच वेळ असतो ज्यांना स्वतःच्या घरामध्ये काडी इतकीही किंमत नसते. अपेक्षा आणि विश्वास कधीच चुकीचे नसतात, फक्त ते आपल्यावर अवलंबून असतं की अपेक्षा कुणाकडून करायची आणि विश्वास कुणावर ठेवायचा. प्रत्येकानं थोडा तरी बुद्धिबळाचा खेळ शिकला पाहिजे, कारण समोरचा चाली खेळत असतो आणि आपण वेड्यासारखं नाती निभावत असतो. जेव्हा तुम्ही हरलात असं लोकं गृहीत धरून चालतात तेव्हा तुमचं जिंकणं खूप महत्त्वाचं असतं. कुणाच्या जिव्हारी लागतील असे शब्द बोलून त्याला दुःख देऊ नका, कारण आग जरी थंड झाली तरी निखारा मात्र काही काळापर्यंत गरमच असतो. सुखी राहण्यात तितकासा खर्च होत नाही जितका खर्च सुखी आहे हे दाखवण्यात होतो. मुहूर्ताशिवाय जन्म घेणारा माणूस आयुष्यभर चांगल्या मुहूर्ताच्या नादात एक दिवस मुहूर्ताशिवायच मरण पावतो. कुणावर खरंच मनापासून प्रेम केलं असेल तर तीच व्यक्ती तुमच्या आयुष्यात फार महत्त्वाची असते. आयुष्यभर तिचा आपण विचार करत असतो, भले ती आपल्याला मिळो किंवा न मिळो. शेवटी मनापासून प्रेम केलेलंच शेवटपर्यंत टिकतं. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण फांदीवर बसलेल्या पाखराला फांदीवर नाही तर स्वतःच्या पंखांवर विश्वास असतो. हक्काची भाषा करणारे वेळ आल्यावर संपर्क क्षेत्राच्या बाहेर जातात. एखाद्याची वाईट वेळ पाहून त्याची थट्टा करत असाल तर लक्षात ठेवा, वेळेचा फेरा फिरला तर तुम्हीसुद्धा रस्त्यावर येऊ शकता. आयुष्यात संपत्तीपेक्षाही माणसं महत्त्वाची असतात, कारण पैसा संपत्ती कधीही मिळवता येते, पण निघून गेलेली माणसं पुन्हा मिळवता येत नाहीत. खोटी शपथ घेतल्यामुळं माणूस कधीही मरत नसतो, मरतो तो विश्वास. साधेपणा कधीकधी वरदान वाटतो तर कधीकधी शाप. एक वेळ देव तुम्हाला तारेल पण तुमचं कर्म कधीच तारणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधीच मिळत नाही. ज्याच्याकडं खूप आहे त्याला सुखानं अन्न गिळत नाही. जपून राहा माणसा, कारण आयुष्य पुन्हा मिळत नाही. ज्या ठिकाणाहून अहंकार जात नाही तिथून नाती कायमस्वरूपी निघून जातात. माणसाकडं पैसे, प्रसिद्धी, सुंदरता, अहंकार, गर्व ह्या गोष्टी कितीही प्रमाणात असू दे, पण त्यांची लायकी ही त्यांच्या स्वभावातूनच समजते. साखर अंधारात किंवा उजेडात खाल्ली तरी ती नेहमीच तोंड गोड करते. त्याप्रमाणे चांगलं कर्म नकळत जरी केलं तरी त्याचं फळ नेहमीच गोड मिळतं.